जिल्हा ग्रामसेवक संघटनेच्या कार्यकारिणीची बिनविरोध निवड; मानद अध्यक्षपदी प्रवीण पवार तर जिल्हाध्यक्षपदी डी.बी. काळे यांची नियुक्ती. नुकत्याच ग्रामसेवक संघटनेच्या तालुका कार्यकारिणीच्या निवडणुका पार पडल्या असून आज गुरुवार दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी दुपारी 1 वाजता जिल्हा कार्यकारिणीची निवड प्रक्रिया पार पडली. दरम्यान ही निवडणूक बिनविरोध झाली असून यामध्ये मानद अध्यक्षपदी प्रवीण पवार यांची निवड करण्यात आली, तर जिल्हाध्यक्षपदी डी.बी. काळे, कार्याध्यक्षपदी एम. एम. मिसाळ तर सचिवपदी प्रकाश सखाराम वाघ यांची बिनविरोध निवड करण्यात आली. जालना शहरातील सत्कर कॉम्प्लेक्स परिसरातील ग्रामसेवक भवन येथे ही निवड प्रक्रिया पार पडली. दरम्यान उर्वरित कार्यकारिणीमध्ये पी. पी. पालवे, संजय विठ्ठलराव काचेवाड यांची उपाध्यक्षपदी तर सुरेखा कडुबा लोखंडे महिला उपाध्यक्ष, संजय विश्वनाथ पुरी कोषाध्यक्ष, सचिन कुंडलिक पडगण सहसचिव, ज्ञानेश्वर नामदेव सोनवणे, बाबासाहेब शिवाजीराव गवळी जिल्हा संघटक, संदीप रामचंद्र सपकाळ, रामदास सखाराम वाजे कायदे सल्लागार, आशा रामकृष्ण बदर महिला संघटक, भगवान नागोराव तिडके, अंकुश कौतिक हिरेकर हे प्रसिद्धी प्रमुखपदी निवड झाली आहे. शेख सुमय्या जफर अहमद, शारदा दादाराव साबळे, रमेश शेषराव दौंड, राजेंद्र दत्तात्रय तेजनकर, प्रभाकर तुकाराम बारडकर यांची कौन्सिलरपदी निवड करण्यात आली.